महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
काय सांगाल तुम्ही आज इथं मालक या दुकानामध्ये आलेला आहात. इथं जे पॅन्ट वगैरे शर्ट यांचं दुकान आहे, तर भेट दिल्यानंतर कसं वाटतं?
एकदम छान वाटते, म्हणजे गर्दी पण खूप आहे, कारण की क्वालिटी पण छान आहे यांची ड्रेस वगैरेची आणि लेडीजचं पण खूप छान आहे. लेडीजचं आवडलं मला खूप जास्त.
रेट वगैरे कसे वाटले तुम्हाला?
रेट वगैरे पण सगळ्यात म्हणजे मार्केटपेक्षा तर कमीच रेट आहे इथे आणि एकदम ओके मध्ये.
तुम्हाला क्वालिटी वगैरे कशी वाटते?
हो, एकदम बेस्ट.
आपलं नाव सांगा.
अनिशा सोनवणे.
आज त्यांनी दुकान उघडलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय शुभेच्छा देणार?
त्यांच्या बिझनेससाठी अजून खूप मोठ्या शुभेच्छा, त्यांना पुढे अजून जास्त वाढावं वगैरे.
राहणारा विटखेडा आणि आमच्याकडं 4 ब्रँच आहेत. एक पैठण गेट, एक विटखेडा, पैठण आणि TV centre. तर इथं आता ऑफर चालू आहे आमच्याकडं. 350 रुपयाला पेपर कॉटन, फॉर्मल 400 रुपयाला, 600 रुपयाला डॅमेज पॅन्ट आणि प्लेन पॅन्ट 700 रुपयाला.
ही ऑफर कधीपर्यंत चालू आहे?
आणि आता 1 तारखेपर्यंत चालू आहे.
तर आता आज दुकान उद्घाटन झालेलं आहे, त्या मानाने आपण कस्टमरला, गिराकांना काय आव्हान करणार?
काही नाही, जसं रिस्पॉन्स मिळेल तसं. हा, लवकरात लवकर लाभ घ्यावा. हा, लवकर लवकर ये, भेट द्यावा त्यांनी. ऑफर चालू आहे तोपर्यंत.
की आपल्या दुकानाचा ॲड्रेस काय आहे?
आज आहे ना इथला आपला हा, 7.
महानगरपालिका कॉम्प्लेक्स. महानगरपालिका कॉम्प्लेक्स, TV centre, Chhatrapati Sambhajinagar.
हो, काय सांगणार आज तुमच्या इथं जे मलिकच्या या कपड्याच्या दुकानाचे उद्घाटन झालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
सर्वसामान्याला परवडन अशा आपण किमतीमध्ये कपडे देतो.
इथं तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे कपडे आहेत?
आपल्याकडं फॉर्मल आहे, ट्रेंडी आहे, त्यानंतर प्रिंटेड आहे, पेपर कॉटन आहे. आपल्याकडं कोणताही कॉम्बो 650 पासून पेपर कॉटनचा कॉम्बो स्टार्ट होतो. त्यामध्ये 299 रुपयाला प्रीमियम क्वालिटीची आर्मानी भेटते, जे मार्केटला एक 650 ते 700 रुपयाला भेटते, ती आर्मानी आपल्याकडे 299ला भेटते. त्यानंतर जे मार्केटला एक 700 ते 800 रुपयाला जे शर्ट भेटतं ते पेपर कॉटन शर्ट भेटतं एक 350 रुपयाला, म्हणजे 650 मध्ये संपूर्ण शर्ट पॅन्ट जातं. त्यानंतर फॉर्मल कॉम्बो आपल्याकडं 799 जातो. त्यामध्ये कोणताही शर्ट जातो 399ला, कोणतीही पॅन्ट जाते 299ला. त्यानंतर जर तुम्ही जीन्समध्ये घेतलं तर जीन्समध्ये पण आपल्याकडे 3x1 fabric आहे, जे मार्केटला सेलिब्रिटी यूज करतात ते फॅब्रिक आहे. तर त्या फॅब्रिकमध्ये जर आपण मार्केटला जीन्स घ्यायला गेलो तर एक 1700-1800 जाती, आपल्याकडे ती जीन्स जाती 599 रुपयाला. आणि आपण अशा काही सेगमेंटेड कंपनीज ठेवतो का तर फक्त आपल्याकडेच भेटतात, त्या मार्केटला भेटत नाही.
कोणत्या कोणत्या कंपनीचे आपल्याकडे माल असतो?
आपल्याकडे आपलं स्वतःचं ओन मॅन्युफॅक्चरिंग आहे, मालक होलसेलर, मालक नावाने. त्यानंतर आपले स्वतःचे वैयक्तिक एक 2-3 ब्रँड आहेत, त्यामध्ये आपलं काम चालतं.
मालक नावाचं ब्रँड जे ते आपल्याकडं स्वतः म्हणजे बनवलं?
हो, स्वतःच हे रजिस्टर ब्रँड आहे आपलं आणि आपण त्यामध्येच काम करतो. त्यामध्येच आपण शर्ट, पॅन्ट, आर्मानी पॅन्ट हे स्वतः आपण बनवतो. त्यामध्ये आपण पीनट पॅन्ट बनवतो, आर्मानी बनवतो. त्यानंतर काही पॉपकॉर्न फॅब्रिक आहे जे मार्केटला नवीन आहे, आपण ते बनवतो. आर्मानीमध्ये जर तुम्ही बघितलं तर हेवी क्वालिटीची आर्मानी असते आपल्याकडे, ज्याला 4 वे लायक्रा म्हणतात, एकदम हेवी क्वालिटीची असते. त्यानंतर म्हणजे तिने घातल्याने जो कम्फर्ट फील असतो तो एकदम प्रीमियम असतो असा.
म्हणजे मार्केटमध्ये जे कपडे मिळतात त्यापेक्षा म्हणजे आपल्या कपड्यामध्ये काही वेगळं आहे का?
हो, वेगळं आहे ना, वेगळं आहे म्हणूनच आपल्याकडे गर्दी असते. आपण क्वालिटी देतो आपलं आणि मार्केटमध्ये म्हणजे आपल्याकडे ज्या गोष्टी मिळतात त्या मार्केटमध्ये अवेलेबल होत नाही, आणि जरी अवेलेबल असल्या तर त्याची प्राइसमध्ये भरपूर तफावत असते.
हे जे तुम्ही आता जे रेटचं जे सांगितलं सर, जसं 1700-1800 रुपयाची पॅन्ट तुमच्याकडे 500-600 रुपयात भेटते, तर हे नेहमी म्हणजे हेच रेट असतो का फक्त?
नेहमी आपल्याकडे हीच प्राइस असते, नेहमी ऑफर असतात, नेहमी सिजनेबल आपल्याकडे ऑफर चालतात, वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर असतात, कंटिन्युअसली ऑफर चालतात.
ग्राहकांनी जर जे कपडे घेणारे ग्राहक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
काहीच नाही, आपल्याकडे ग्राहक हे रिपीटेड कस्टमर असतं. जर आपल्याकडे कोणी खरेदी केली तर ते रिपीटली खरेदी करतं. एकदा क्वालिटीवर जर त्यांचा भरोसा बसला, ट्रस्ट बसला की ते त्यानंतर माउथ पब्लिसिटी ते स्वतः करतात. आणि आपल्याकडं सांगतानाच मी सांगितलं होतं की प्रीमियम क्वालिटीचे फॅब्रिक आहेत, त्यामुळं ग्राहक हे नेहमी समाधानी असतं आणि ते एकमेकाला सजेस्ट करत असतात आपल्या शॉपविषयी.
मार्केटमध्ये जसं आता पाहिलं जातं सर की कपड्यामध्ये जे ते कपडे धुतल्यानंतर कलर जातो, खराब होतात.
तर तसं आपल्याकडे काहीच नाही होत. आपल्याकडं पॅन्टची पण एक 6 महिने गॅरंटी, शर्टची पण देतो. म्हणजे प्राइस कमी असल्यामुळे अशा त्या गोष्टी होतात त्या नाही. म्हणजे आपले रिपीटेड कस्टमर आहेत, मी पहिलेच सांगितलं की रिपीटेड कस्टमर आहेत, जे कलर वगैरे जाणं ह्या त्या गोष्टी त्या आपल्या याला होतच नाहीत त्या.
तर आपले कपडे जे आहेत ते जसं ऑनलाईन वगैरे पण ग्राहकांना पाहता येतील का?
हो, ऑनलाईन आपल्या इंस्टाग्राम पेज आहे मालक होलसेलर, त्यावरती अवेलेबल असतात. त्यानंतर आपल्या व्हॉट्सअपला जरी मेसेज केला, जो आपला नंबर आहे 8767, जो आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, त्यावरती पण कॅटलॉग भेटून जातो, इझिली अवेलेबल असतो. त्यानंतर आपली वेबसाईट पण आहे.
उद्घाटन कोणाच्या हस्ते झालं?
उद्घाटन आईवडिलांच्या हस्ते केलं.
सर, आपले जे आहे ते वेबसाईट आहे आणि इंस्टाग्राम ID आहे, तर याचं नाव काय हे सांगा ना सर, ID number वगैरे सांगा.
आपली मालक होलसेलर नावाने ID आहे, ज्यावरती आपले फॉलोअर एक 60 ते 70 हजार आहेत. तीन चार ID आहेत आपल्या. एका आयडीवर 50,000, एका आयडीवर 23,000. सगळ्या ID आपणच यूज करतो. मालक होलसेलर नावाने सगळ्या याच्यावर व्हिडिओ असतात, सगळीकडे ऑफर भेटते, सगळ्या गोष्टी भेटतात.
सर, व्हॉट्सअपसाठी आपला नंबर काय आहे सांगा.
8767249679.
आपलं नाव सांगा सर.
आकाश मुरलीधर साळवे.
ते आपलं दुकान जे आहे त्या दुकानाचा ॲड्रेस सांगा.
आपल्या दुकानात महानगरपालिका कॉम्प्लेक्स, TV centre, Chhatrapati Sambhaji Maharaj Chowk, Sambhajinagar.